कि शासनाने खूप प्रयत्न केले आतमध्ये संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण करण्यामध्ये यश आलं आकडा शून्यावर न्यायचा आहे त्यासाठी मागील दोन तीन वर्षांमध्ये अनेक योजना या संदर्भामध्ये करण्यात आल्या आणि आपल्या प्रचलित पद्धतीनुसार जे काही शेतकऱ्यांना जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान होतो मग एस डीआरएफ एनडीआरएफ चा निका असो की आपल्या मदत पुनर्वसन विभागाचा विषय असो आपल्या जे प्रचलित धोरण आहे त्यानुसार सर्व शेतकऱ्यांना आपण ते मदत करत असतो आणि ती मदत करण्यात येईल आवश्यक त्या पंचनामे करून तशा पद्धतीचा अहवाल सादर करण्याच्या शेतकरी आत्महत्या करू नये यासाठी खूप युद्धस्तरावर शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहे आणि त्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येत आहे आणि भविष्यात हा आकडा आज कमी झाला परंतु त्याला आपण

ऑलरेडी पूर्ण सूचना दिलेल्या आहेत आणि ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांची देखील स्पेशल दखल आपण घेतो फिल्म सिटी काल जागेची पाहतात जागेचं हस्तांतरण होणार आहे विदर्भासाठी मोठं अचीवमेंट म्हणता येईल महाराष्ट्रामध्ये मुंबईला दादासाहेब फालके चित्रनगरी आणि दुसरे कोल्हापूरला आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे की प्रत्येक राज्याची स्वतंत्र चित्रनगरी असते आहे विदर्भाने संयुक्त महाराष्ट्र असं उर्वरित महाराष्ट्र म्हणून एक राज्य आपण या ठिकाणी आहे परंतु विदर्भामध्ये जे काही कलाकार आहे ज्यांना संगीत क्षेत्रामध्ये टेलिफिल्म असेल डॉक्युमेंटरीज असेल पिक्चर असेल वेगवेगळ्या पद्धतीचं मोठं रोजगाराचा क्षेत्र आहे आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये विदर्भ या भागाच्या लोकांना मुंबईला जाऊन संघर्ष करणे हे थोडंसं जे जे अडचणी आहे त्या संदर्भामध्ये राहण्याची अडचण असते संघर्ष असतो त्यामुळे अशा पद्धतीची एक चित्रनगरी रामटेकला व्हावी यासाठी माझा अनेक वर्षापासून प्रयत्न होता त्याचं जी आर देखील निवडणुकीच्या पूर्वी आपण काढलेलं होतं जागेच्या संदर्भामध्ये डी पी आर तयार करणे कन्सल्टंटने येऊन सर्व जागेची पाहणी केली आणि पाहणी करून कशा पद्धतीने हा व्यवहारिक करता येईल फिल्म सिटीसोबत एंटरटेनमेंट सिटी देखील कशा पद्धतीने करता येईल आणि त्यातून त्याला व्हायबल कसा करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न सुरू काल सांस्कृतिक कार्यमंत्री आले होते आणि त्यांनी <णति> जागेची <णति> पाहणी करून आज मुंबईला बैठका त्याच्यावर भविष्याचा निर्णय आपण करणार